नाही जोडीदार आहेत तिने बी एकाच बेकाला जीव लावून आयुष्य काढलंय. सहजासहजी नाही हो, कोणते असू द्या, माणसं या मनात नाही निघत नाही. मी तुम्हाला नुसतं बोलतोय पण माया माता डोळ्यातनं पाणी यायला लागले. त्या आईनं कधी दुःख जाणवू दिलं नाही. तुम्हाला मी मागल्याच दोन दिवसात म्हणलं होतं, तिनं कालवण काय करायचं, चपात्या करायच्या, भाकरी करायची, ते विचारून करत होती. एवढ्या आमच्या आवडीत निवडी तिनं चपल्या.
बघा अठ्ठावीस तारखेला हाय आत्याचा आमच्या वर्षश्राद्ध. बघत बघत दिवस तर बघाय कसं गेलं, गेलेलं सुद्धा कळलं नाही तर.
मित्रांनो, माणसात माणूस असले दिवस जात नाही. जात नाही म्हणजे कसं, आपली आहे ती डोळ्यापुढं असते, त्यामुळं काय भीती नसते हो. पण आज बघा की अजून सहा दिवसानं आईला जाऊन आमच्या वर्ष होत.
बघत बघत कसं वर्ष निघून गेलं कळलं सुद्धा नाही.
दिवस कसं गेलं समजलं बी नाही.
ते काय लागतंय काय नाही ते कालच्या धरणं तयारी चालू केली, भजनकरी सांगितली, परत ती ब्राह्मण लागतोय ती पण सांगून आली. तर आता जी कोण आपल्यात म्हणजे
हे थोडक्यात पंचवीस टक्के तयारी झाली, पंचवीस टक्के राहिली आहे.
हम्म राहिली या.
सगळं असं हे डिटेल सांगण्यात आका दिवस पुरायचा नाही.
म्हणजे कसं ह्यांनी म्हणू द्या तसं भजनकरी किंवा आपल्यात काय जी लागते ती ती ब्राह्मण हे ती तर म्हणजे झालंय हाय का नाही. फक्त आता काय राहिलंय बाजार आणि सोनं तेवढं आहे ना.
बाजारात सोनंच राहिलंय ना, बहिणीसनी ही साड्या वगैरे आणायच्या. आता म्हणजे दोन तीन गोष्टी राहिले ते नाही, बाकी सगळं ॲडजस्ट झालं, मंडप स्पीकर सगळं सगळं तीच.
हम्म जी बहीण आपल्या तुम्ही तुम्ही म्हणसाल मित्रांनो सोनं कशाचं, तर आपल्यात म्हणजे जी कोण आपली मासिक असते का नाही जेवते ती आपल्या त्या आयोग गेल्यामुळं त्या बारा तेरा सवासणी असते त्या. आणि जी मासिक जेवलेलं असतंय वर्षभर त्यांना साडी म्हणजे जे काय असेल ते सगळं करावं लागतं.
आयोचा सगळा साज.
सगळा साज आयवचं साज म्हणजे डुरली आली, पायातली जुडवी आली, हळदी कुंकू म्हणजे जे काय असेल ते सगळं आयवचं लेणं त्यांना द्यावं लागतं. म्हणजे जे काय आपल्याला सांगते ते त्यांचं ऐकावं तर लागणार आहे. आपल्याला काय ह्यातलं माहिती नाही कसं करते ती कसं नाही, पण जाणती जुनती घेऊन नाही करावं लागणार आहे. कधी काय माहिती नव्हतं, वाटलं नव्हतं की ही असली सुद्धा वेळ आपल्यावर येईल, हे सगळं मोहरं होऊन किंवा असं सगळं करावं लागणार
स्वप्नात कधी विचार आला नव्हता.
वाटलं नव्हतं कधी. म्हणजे असा अनुभव असा अनुभवच नाही ना कधी, कसं करायचं कसं नाही. मग सकाळी वहिनीला पण बोलवून ह्यांनी घेतलं होतं, ताई काय करायचं काय नाही. मग आता हे दोन बहिणी भावंड चालले ती या ती काय लागतंय काय नाही ती आणायला, म्हणजे ती हीच ना सोनं किंवा काय ते लागतंय म्हणे, मंगळसूत्र जुडवी असो काय असो ती आणाय दोघंजण चालली ती. ह्यांना तर त्यातलं काय कळणार आहे आणि आपल्याला तर पहिलंच त्यातलं काय कळत नाही. त्यामुळे म्हणलं वहिनीला घेऊन जावा आणि भाऊजीला तर त्यातलं काय कळणार आहे. म्हणलं तुम्ही आणि वहिनी जावा, भाऊजी काय जायचं नाही तर ही दोघंच जायचे ती.
कसं आहे, विचार एक असणं मह एकदम म्हणजे चांगला आहे. एक विचार करून शिना राहणं एकदम चांगलं आहे. मग जाणतं म्हणलं तर फक्त वहिनी आमच्यात आहे त्या. मग इथं आपल्या जवळ असल्यामुळं वहिनीला घेऊन शिना यांनी जातो म्हणल्या तर मग जातो म्हणल्या तर म्हणल्यावर जावा म्हणलं आणि वहिनी पण म्हणल्या येते मी, जाऊन आपण दोघं आणू. मग राहते ते काय साड्या, बहिणीसनी साड्या म्हणा, परत घरातला किरकोळही राहतच की काय हाय नाही ती बघायचं, आणायचं, सांगायचं, पै पाहुणेसनी सांगायचं. आता कुणा कोणाला सांगते ते काय माहिती नाही. म्हणते ती आपलं लय असं हे करू नका, आपली पै पाहुणी सांगून शिना, आपली चार माणसं सांगून शिना घ्या करून म्हणते ती, कारण की अजून पुढं आपल्याला दादाचं पण आहे. त्यात एका मागं एक दुःख आल्यामुळं लय वाईट आहे हो. आईबापाचं दुःख खरंच बहिणीनं माझ्या लय लय वाईट आहे. कारण की जे जे आईबाप जाते ते त्यालाच कळतं ती दुःख का आहे काय नाही. मग सा माझी सासू सासरा आहेत, पण माझ्यापेक्षा जास्त दुःख म्हणलं तर जी लेक आहे, जी लेक आहे तर त्यांनाच राहणार आहे. मला माया येते, पण जे जे ती आईबाप आहे ती त्यांना ती आठवणार आहे ना, कारण की लहानाची मोठी आईबापाने केली ती काय लहानापासून मोठ्यापर्यंत होस तर काय घडलंय त्यांच्या संग काय नाही त्यांच्या आयुष्यात.
अहो चोवीस तास माणूस संग असणारा त्या माणसानं साथ सोडल्यावर लय आठवत आठवत कसं नाही.
मामा मामा तर म्हणायचं म्हणायचं का नाही, तिचं वर्ष शरीरात मोठं घालायचं, सगळी गोळ्या मिळ्याने यायचं, नीटनीटकं करा बायकोच माझ्या. मेन काय होतं माहिती आहे का, मामा आतल्या आत झुरत होतं. मामाने कधी बोलून दाखवलं नाही, पण होत होतं बसलं म्हणजे गपचीप असं रडायचं. कधी त्यांनी दाखवून दिलं नाही त्यांचं दुःख लेकासनी, पण खरंच ती झुरत होतं आतल्यात. गड्याचं दुःख कळत नाही व
अहो तसं ही आता म्हणते गड्याच दुःख कळत नाही, पण ही जे बहुतेक नजर कमजोर आहे म्हणावं लागल. ज्या वेळेसपासून आमची आई आजारी पडली पडली म्हणून तर जाग्याला पडली, तेव्हापासून दादांनी सगळं बघितलं. तिनं काय खाया मागू द्या, कोणी नाही नेऊ द्या गाडीवर, चालत जाणार पण घेऊन येणार, एवढा जीव होता तिच्यावर.
सगळं
मग जीव असलेला माणूस ज्या वेळेस माणसाला सोडून जातो तेव्हा माणूस खचतच. किती जरी आता मस्त आम्ही ल्याकाय नसता आधार दिला, कधी एकलं बसू दिलं नाही, बसलं असलं तर या गप्पा हाणत बसायचं, कुठलं तर विषय काढायचं, नसेल तर मोबाईल द्यायचा बघायला, ह्याच्यावर तुम्हाला काय बघू वाटेल ते बघा. अहो मस्त बघाय दिलं काय आणि बोललं काय, माणसा या मना आतलं कुठं जात नाही.
नाही
किती जरी माणसानं वरनं बोललं मला काही त्रास होत नाही, पण त्यांचा त्रास हाही चालू राहणारच, कारण त्यांच्या आयुष्याची जोडीदारी नव्हती. सुखादुखाचा दिवस त्या दोघांनी वाटून घेतलं होतं. आम्हाला काही कळत नाही, तेव्हा आई सांगायची आम्हाला अन्न भेटलं नाही, पात्राची भाजी आम्ही नुसती शिजवून खाल्ली. मग मला सांगा तसल्या काळात ही एकामेकाला जीव देऊन राहिली ती, मग काहीतरी माणसाच्या आठवणी असतील का नाही ते.
मनाला मन माणसाची लागते ती म्हणल्यावर त्यांचे बी काय तर असतील स्वप्न. जीवनाचे जोडीदार आहेत, तिने बी एका बेकाला जीव लावून आयुष्य काढलंय. सहजासहजी नाही हो, कोणते असू द्या, माणसं या मनात नाही निघत नाही. मी तुम्हाला नुसतं बोलतोय पण माया माता डोळ्यातनं पाणी यायला लागले. त्या आईनं कधी दुःख जाणवू दिलं नाही. तुम्हाला मी मागल्याच दोन दिवसात म्हणलं होतं, तिनं कालवण काय करायचं, चपात्या करायच्या, भाकरी करायची, ते विचारून करत होती. एवढ्या आमच्या आवडीत निवडी तिनं चपल्या. पण काय करता, लेखासून शेवटी आमचं बी नविलाज झाल्यागत झाला. सगळीकडे पळालो पण कुठं आम्हाला यश आलं नाही. सदर आमच्या पदरात अपयश पडलं आणि त्या अपयशानंच आमची दोन माणसं नेली. आता कसं असतंय, वेळ निघून गेल्यावर माणसं मस्त सल्ले देते ती, पण वेळ असताना एक येत नाही, धाडस करून हे करू म्हणत नाही. त्यावेळेस घरातला असला तर म्हणणार तू करायला लागला वे मोर काय झालं तुझ तुला बघावं लागेल, असं एकामेकाचं पाय वाढणार. तरी पण आम्ही बरंचसं असं निर्णय घेतलं, दादाच्या परस्परही घेतलं, पण दादानी कधी म्हणलं नाही, म्हणजे वडिलांनी, की तुम्ही पोरांना असं का करता, कुठं तर चांगलं होईल हीच वडिलाला बी वाटायचं, असू द्या तुमच्या मागं मी आहे. पण आता काय, आता एकलाच बघ बिन कर बी, काय तुला करायची कर, असली गत होऊन बसली. आयुष्यात काय संग न्यायचं नाही. आज करोड रुपयाची इस्टेट असेल काय असेल सगळं खाली राहणार आहे. जाताना एक रुपया स्वतःचा नाही, दुसऱ्याचाच घेऊ लागतोय. त्यामुळं आयुष्य आहे तोपर्यंत हसून खेळून राहावा, नाती जपा, काय नाही.